नमस्कार, मी आशुतोष टिळक. 30 मार्च ते 5 एप्रिल या आठवड्याच्या आर्थिक बातम्या घेऊन तुमच्या समोर हजर झालो आहे. सुरुवात करूया या आठवड्याच्या हेडलाईन्स पासून. नेहमीप्रमाणे या आठवड्यामध्ये हेडलाईन्स काय होत्या? मुळात आरबीआय पॉलिसीचा हा आठवडा होता. पहिलं आर्थिक वर्षाचं पहिलं बातम्या करताना नेमकं काय लक्षात घ्यावं, नेमक्या काय हायलाइट्स होत्या, याचं फार छोटस रूप तुमच्या समोर आहे. आरबीआय पॉलिसीमध्ये नेमकं काही झालं नाही, पण मी माझ्या मागच्या एका शॉर्टमध्ये म्हणल्याप्रमाणे नेमकं त्याच्यामध्ये स्टेटमेंट्स काय होते, त्यांनी नेमके काय प्रकारचे स्टेटमेंट दिले याच्याकडे लक्ष ठेवावं लागतं. पर्सनल लोन्स हे आता 33% टोटल त्याचा भाग झालेले आहेत. अर्थात त्याच्यामध्ये काही प्रमाणात त्याची ग्रोथ घटलेली आहे. बँकर्सना काही प्रमाणात अनॉनिमिटी हवी आहे, ती का हवी आहे आपण बघणार आहोत. मदुराई फॅशनचं डीमर्जर होतं आहे, पण जर तुम्हाला आठवत असेल तर पॅन्टलून फॅशन्सला अक्वायर करण्याच्या वेळेला आदित्य बिर्ला ग्रुपनी त्याचं मर्जर करवलं होतं. सेबीने स्कोर्स कंप्लेंट रिड्रेसल सिस्टीम चा दुसरा भाग समोर आणलेला आहे. व्हीट इन्फ्लेशन च्या काही न्यूज या भागामध्ये आहेत. आणि पहिला आठवडा आहे, त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये ज्या वेळेला मी बातम्या घेऊन येईन त्यावेळेला बऱ्यापैकी प्रमाणामध्ये आपल्या समोर रिझल्ट पण असणार आहेत. पण तरी पण असं आहे की HDFC बँकेचं फायनान्शियल सिच्युएशन्स काही प्रमाणामध्ये बऱ्या होत आहेत, त्यांचा रेशो हेल्दी होतो आहे, अशी एक बारीकशी बातमी पण आली होती, ती पण थोड्याफार प्रमाणावर समजून घेऊ. सुरुवात करूया. आरबीआयची मॉनिटरी पॉलिसी आउटकम असं झालं की तो रेपो रेट हा अनचेंज ठेवला गेला 6.50 वर पहिल्या मीटिंगमध्ये फायनान्शियल इयर 2025च्या, आणि बाकीचे त्यांचे रेपो रेट MSF ला त्यांनी मेंटेन केलं गेलं. पण या सगळ्याच्या मधला एक मोठा हायलाइट असा होता की prepaid payment instrument will be permitted to be linked with third party UPI applications. एकदम साध्या भाषेत जर समजायचं तर अमेझॉन वॉलेट असेल किंवा तुमचं इतर कुठला वॉलेट असेल, पेटीएमचा वॉलेट आत्ता जिवंत आहे की नाही मला माहित नाही, परंतु या वॉलेटना साध्या बँकांच्या अकाउंटच्या बरोबर आणून बसवणारा हा निर्णय आहे. म्हणजे काय, माझ्या अमेझॉनच्या वॉलेटमध्ये जर समजा 1000 रुपये असतील आणि त्याच्या थ्रू जर मला पेमेंट करायचं असेल तर त्याच्यासाठी मला अमेझॉनचीच UPI वापरावी लागते. आरबीआयच्या या डिसिजन नंतर ते 1000 रुपये मला पे करण्यासाठी मी SBIच्या UPIचा पण वापर करू शकतो.
मोठी गोष्ट आहे. Since the last policy, the growth inflation dynamic, हे त्यांचं स्टेटमेंट होतं, has played out favorably. Growth has continued to sustain its momentum, surpassing all projections. Headline inflation has edged to 5.1% during January and February 2024 from 5.7% in December 2023, while with core inflation declining steadily over the past 9 months to its lowest level in the series. याच्यामधलं जे शेवटचं आहे की core inflation declining steadily over the past 9 months to its lowest level in the series, याला अशा अर्थाने पण घेता येईल की फूड इन्फ्लेशन जसंच्या तसं आहे. आरबीआय जे प्रयत्न करत आहे त्याचा परिणाम त्या कोर इन्फ्लेशनवर होतो आहे, परंतु आरबीआय साठी आज सीपीआय एक टार्गेट बनून राहिलाय की real GDP growth projected to 7%, जे आधी I think 6.5च्या आसपास होतं, त्याच्यामध्ये फार काय फरक घडून आलेला नाहीये. ही हायलाइट आहे. खरं तर घेण्यासारखं असं आहे की आता तुम्ही पैसे डिपॉझिट करायचे असतील तुम्हाला तरी तुम्हाला युपीआयचा वापर करता येईल आणि पीपीआय इन्स्ट्रुमेंट्सला जवळपास बँकांच्या सेव्हिंग अकाउंटला आणून उभं करण्याचा एक जो प्रकार आहे त्याच्यामध्ये फिनटेक्सवर थोडंफार लक्ष येऊन बसलेलं आहे, परंतु एक चांगल्या दिशेला जाऊन पडलेलं हे पाऊल असं म्हणता येईल. चलूया पुढच्या बातमीकडे. Personal unsecured loans, all due to RBI action, unsecured personal loans from banks growth lower to 23% in February from January 2024 मध्ये त्याची ग्रोथ ही 24.4 होती, त्याची आताची ग्रोथ ही 23.1 आहे. डिसेंबर 2023 मध्ये ती ग्रोथ 27% होती. पर्सनल लोन्स फ्रॉम एनबीएफसी हे 19,000 करोडनी घटले आहेत. याच्यामध्ये सगळ्यात मोठा फटका हा एज्युकेशन आणि हाऊसिंग लोन्सला बसला आहे. 23-24च्या जुलै सप्टेंबर मध्ये हे 4,47,000 करोड होतं, ते आता रिड्यूस झालेलं आहे 4,42,000 करोड. India Rating expect loan growth 15% against expected 25%. हे एकदम मिनिमम आहे की हे एक वाईट बातमी म्हणायला पाहिजे की जर इकॉनॉमीमध्ये तुम्हाला ग्रोथ बघायची असेल तर हे मान्य करावं लागतं की लोन कॅपिटल, डेट कॅपिटल हे फार मोठा भाग जरूर होल्ड करतं आणि जर ते अशा वेळेला नसेल तर त्याचा फरक पडतो. आणि म्हणून छोटासा भाग आहे हा, एक माझ्या छोट्या अनालिसिसचा मी भाग म्हणून ठेवला, परंतु आत्ता इकॉनॉमीची जी काय सिच्युएशन आहे ती हायलाइट करते. मागच्या बातमीला या 15%च्या ग्रोथनी जर मी आणून ठेवलं तर असं आहे की आरबीआयने कोअर इन्फ्लेशनला कंट्रोल केलेलं आहे, परंतु फूड इन्फ्लेशन आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आरबीआय फारसं काही करू शकत नाहीये. आणि पुढच्या एका बातमीमध्ये व्हीट इन्फ्लेशनला आरबीआय कंट्रोल कसं करतं हे पण एक आहे. ही एक थोडीशी वेगळी बातमी. विलफुल डिफॉल्टर्स म्हणजे अशी माणसं की ज्यांना सोर्सेस असून देखील जे पैसे देण्याच्या इंटरेस्टमध्ये नाहीयेत. होतं असं की बँकांनी कर्ज दिले की त्यातले काही जण हे त्यांच्या खिशामध्ये पैसे असून देखील ते देत नाहीत. त्यातला हा एक म्हणजे विजय माल्या हे उगाचच बदनाम झाले, त्यांच्यापेक्षा मोठे कर्ज घेऊन विलफुल डिफॉल्टर असलेली अनेक नावं या देशाने बघितली. परंतु बँकांचं असं म्हणणं आहे की ज्या आमचे अधिकारी असे कोणीतरी विलफुल डिफॉल्टर्सना चेक करतात आणि त्यांची ते कंप्लेंट करतात, त्यावेळेला त्या कंप्लेंटमध्ये त्या अधिकाऱ्याचं नाव आणि पत्ता वगैरे, पत्ता नाही म्हणता येणार, ब्रँचमध्ये हा माणूस कुठे काम करतो, काय म्हणून काम करतो, ह्याच्याविषयीच्या सगळ्या गोष्टी समोर येऊन पडतात आणि अशा व्यक्तीच्या प्रसंगी जीवाला देखील धोका होऊ शकतो. ते वाचवण्यासाठी कोर्टाकडे बँकांचं असं म्हणणं आहे की जो व्यक्ती, जो अधिकारी आमचा विलफुल डिफॉल्टरला टॅग करतो की ह्या व्यक्तीने कर्ज घेतलं आहे आणि कॅपॅसिटी असून देखील तो ते फेडत नाहीये, त्यांचं ओळख ही गुप्त ठेवली जावी. Some lenders seeking advice from RBI. Lenders will seek advice from Reserve Bank of India on shielding the identities of officers who spot willful defaulters and build cases against errant borrowers, said bankers aware of the development. याचा अर्थ बँकांनी हे रेकग्नाइज केलेलं आहे की काही विलफुल डिफॉल्टर्स हे अशा सिच्युएशनला येऊन बसले आहेत की ते आता काहीही ऐकायला तयार नाहीयेत आणि बँकांच्या अधिकाऱ्यांना घाबरण्याची परिस्थिती तयार झालेली आहे. असं जर असेल तर विलफुल डिफॉल्टर हे एका अर्थाने फायनान्शियल टेररिस्ट हा शब्द त्यांच्यासाठी वापरावा का काही काही ठराविक लोकांसाठी, मी सगळ्यांना म्हणत नाहीये, की आम्ही कर्ज पण घेणार, बँकांचे पैसे पण आम्ही बुडवणार आणि आमच्या विरुद्ध तक्रार करवणाऱ्या माणसांच्या प्रसंगी जीवाला पण धोका करून घेणार. हे एका हेल्दी अर्थव्यवस्थेमध्ये योग्य चित्र नाहीये.
म्हणजे ही एक अत्यंत वेदनादायी, दुःखदायी स्थिती आहे, पण एक बातमी म्हणून मी हायलाइट केली. एक बातमी मी माझ्या या सगळ्याच्या याच्यामध्ये हायलाइट केली नव्हती, ती अशी मला करावी वाटते आहे की पुढच्या काही दिवसामध्ये हेल्थ केअरचा एक नवीन रेग्युलेटर जन्म घेतो आहे. पुढचं जे सरकार येईल ते त्यांच्या जे काय पहिले डिसिजन्स असतील त्यातलं एक हेल्थ केअरचा रेग्युलेटर येऊन बसू शकतो. मी माझ्या काही जुन्या बातम्यांमध्ये हायलाइट हे केलं होतं की भारतामध्ये हेल्थ इन्शुरन्सचे रेग्युलेटर IRDA कडेच आहे, परंतु जे लोक याच्यामध्ये एक मोठा पार्ट घेतात, हॉस्पिटल्स असतील किंवा तुमचे टेस्ट लॅबोरेटरीज असतील, या लोकांच्या प्राइसेस जवळपास सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आहेत. त्याच्यामुळे नेमकी कुठली प्राइस प्रमाण कुठलं हे ICU चे प्राइसेस तर अनेक वेळेला अनलिमिटेड वाढत जातात. अमेरिकेसारख्या भागामध्ये यांची एक युती दिसून येते, त्याच्यामुळे इन्शुरन्सचे प्रीमियम अमेरिकेमध्ये वाढताना अनेक वेळा पाहिले गेले आहेत. म्हणून IRDA कदाचित हेल्थ इन्शुरन्स एका वेगळ्या रेग्युलेटरकडे दिलं जाईल किंवा कदाचित हॉस्पिटल्सचा एक रेग्युलेटर वेगळा असेल जो या सगळ्यांकडे बघेल, कारण हॉस्पिटलचं रेग्युलेशन करणारी कुठली एंटिटी आहे असं आता मला तरी काय वाटत नाही. रेग्युलेटरी फ्रेमवर्क मधला ग्रे एरिया असं त्याला म्हणता येईल. चढूया या बातमीकडे. मला आठवतं ज्यावेळेला 2015-16च्या आसपास मी माझं BBA झालं होतं आणि माझ्या पुढच्या एज्युकेशनसाठी मी पुण्यामध्ये होतो. त्यावेळेला जिथे मी राहत होतो त्या भागाच्या जवळ पॅन्टलूनचं मोठं मॉल होता आणि अचानकपणे एका दिवशी त्याचं बदलून आदित्य बिर्ला फॅशन असं काहीतरी झालं होतं. म्हणलं काय आहे, त्यावेळेच्या ही न्यूज माझ्या लक्षात राहिली. झालं असं की आदित्य बिर्ला फॅशन अँड रिटेल यांनी आता मदुराई लाईफस्टाईल, मदुराई फॅशनला वेगळं करण्याच्या तयारीत ते आलेले आहेत. साध्या साध्या भाषेमध्ये बोलायचं तर पॅन्टलून फॅशन जे मर्जर झालं होतं सेकंड, की merger gave Aditya Birla Nuvo Limited shareholder 26 share of Pantaloon Fashion, ही त्याची जुनी सोर्स आहे. Aditya Birla Fashion Limited announced its plan to demerger its fast fashion segment Madura Fashion and Lifestyle into a separate listed entity, aiming to unlock value creation opportunities. The board gave the green light for management to assess its vertical demerger as per company statement released on Monday. Matter असं आहे की ज्यावेळेला हे मे 2015 मध्ये मर्जर झालं होतं त्यावेळेला पॅन्टलून फॅशन ला कर्ज मोठ्या प्रमाणावर होतं, कर्ज मार्केट कॅप पेक्षा मोठं होतं.
परंतु काही ब्रँड त्यांचे फार उत्तम होते आणि म्हणून I think Bharti ग्रुपला बरोबर घेऊन आदित्य बिर्ला फॅशननी, आदित्य बिर्ला ग्रुपनी हे मर्जर करवून घेतलं. अनालिस्टचं मी ज्या वेळेला या सगळ्यामध्ये मत ऐकतो आहे तेव्हा त्यांचं असं अनेकांचं मत आहे की मदुरा फॅशनकडे कॅश फ्लो आहे, परंतु हे जेव्हा बाहेर होईल त्यावेळेला हा जो जुना पॅन्टलून फॅशन आहे जो एक वेगळा बिझनेस म्हणून तयार होईल, त्याचं पुढे काय करायचं, कारण त्यांच्याकडे कर्ज कदाचित आजही आहे. यावेळेला त्यांनी ग्रोथ करायला कर्ज घेतलं आहे. मदुरा फॅशन, मदुराई फॅशनच्या बाबतीमध्ये कॅश फ्लो येत राहील, सो त्यांची फारशी काळजी नाहीये. बट हे ओरिजिनल जे आहे त्यांचं काय करायचं हा एक काळजीचा मॅटर आहे. डिस्क्लोजर, माझ्याकडे आदित्य बिर्ला फॅशन अँड रिटेलचे शेअर आहेत आणि मी कदाचित ते वाढवू शकीन माझ्या या न्यूजच्या नंतर. आतापर्यंत तरी मी वाढवलेलं नाही, पण टाटा मोटर्सच्या सक्सेस नंतर कदाचित हा अजून एक डीमर्जर पुढे जातो आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये या कंपनीसाठी एक चांगले दिवस आहेत असं म्हणायला जागा आहे. पुढच्या बातमीकडे जाऊया. New medium of complaint redressal. गुंतवणूकदारांच्या ज्या काय कंप्लेंट्स आहेत त्या सुधारवण्यासाठी, त्या लिहून घेण्यासाठी किंवा त्या नोटीस त्याची घेण्यासाठी सेबीने कंप्लेंट रिड्रेसल सिस्टीम जी जाहीर केली त्याच्यामधलं सेलियंट फीचर या नंबर 2 ला त्यांनी पुढे आणलं होतं. Scores to include reduced and uniform timelines for the redressal of investors complaint across securities market. मागच्या काही दिवसामध्ये माधवी पुरी बुच यांनी ज्या तऱ्हेने बाजारामधल्या अनेक साऱ्या कंप्लेंट्स दूर केल्या आहेत किंवा रिसेंट त्यांचं एक स्टेटमेंट जे आहे की भारतीय बाजारामध्ये, भारतीय इकॉनॉमीमध्ये मोठ्या प्रमाणात ग्रोथ आहे म्हणून त्याचे रेशोज, त्याचं व्हॅल्युएशन हाय आहे. भारतीय बाजाराचं व्हॅल्युएशन जे आहे पीई तो 22च्या आसपास आहे. हा अनेक साऱ्या मार्केटपेक्षा जास्त आहे आणि मोठ्या प्रमाणावर कचऱ्यात घालून झाल्यानंतर अचानकपणे काहींना शोध असा लागतो आहे की नाही नाही, भारताच्या बाजारामध्ये ग्रोथ आहे. हे एका अर्थाने चांगलं आहे, म्हणजे टाळ्या वाजवायला आहे की भारताच्या बाजारामध्ये काही शेअर होते की ढगामध्ये जाऊन पोहोचले होते व्हॅल्युएशन्स, परंतु कंप्लेंट रिड्रेसल घेऊन माधवी पुरी बुच यांनी स्टेटमेंट केलेलं आहे, हे एक उत्तम आहे. टाळ्या त्यांच्यासाठी. उत्तम मॅडम, तुम्ही चांगलं काम केलं. पुढे चालूया.
व्हीट इन्फ्लेशन अंडर कंट्रोल काय झालं आहे की हरियाणा आणि पंजाब या दोनच राज्यांमधून फूड कॉर्पोरेशनला मोठ्या प्रमाणावर गहू मिळतो. बाकीच्या राज्यांनी भरपूर आरडाओरडा केला किंवा पंजाब आणि हरियाणानेच केलं की तुम्ही आमच्याच कडून मोठ्या प्रमाणात घेता, बाकीचे काय करतात. म्हणून यावेळेला सरकारने असं म्हणलं की युपी, बिहार आणि राजस्थान या राज्यांकडून मोठ्या प्रमाणावर गहू खरेदी केला जाईल. Lead wheat buying in FCI for upcoming session for target 310 lakh crore आहे आणि ते कदाचित त्यावेळेला अचीव्ह होईल. मागच्या वर्षी ते अचीव्ह झालं नव्हतं. 16% of which will be from these three states in 2023 state. Those states 6.70 lakh tons contribution to central pool. यावेळेला ते कदाचित 8 लाख करोडच्या आसपास जाऊन पोहोचण्याची शक्यता आहे. Rice procurement for year end 31 March lower than 7%, 450 lakh ton. Wheat procurement on first day 1 एप्रिलच्या दिवशी 1.35 लाख टन, 1,35,000 टन झालेला आहे 310 लाख टनापैकी. उत्तम सुरुवात आहे. आणि पल्सेस म्हणजे डाळी असतील, ऑइल सीड्स असतील आणि शुगरचं इन्फ्लेशन सरकारच्या कंट्रोलच्या बाहेर जात आहे असं सरकारच्या काही अधिकाऱ्यांना वाटतं आहे. याचा प्रमाणामध्ये काय नेमकं करावं, सरकार कदाचित आयात करेल का? आणि सरकारच्या खिशामधला गव्हाचा कोटा मोठ्या प्रमाणावर खालती पोहोचला आहे आणि म्हणून सरकारने यावेळेला असा प्रयत्न चालवला होता की जेव्हा गव्हाचं हे संपेल रब्बीच्या क्रॉपमध्ये, तेव्हा कंपन्यांना सांगायचं की तुम्ही नाही खरेदी करायची, पहिल्यांदा भारत सरकार खरेदी करेल, कारण 45 वर्षामधला लोएस्ट लेवलला सरकारची स्टॉक पोचला असल्याने बाजारामध्ये वाईट सिच्युएशन जाते आहे. याच्याविषयी काळजी करण्याचीही वेळ आहे. सरकार कंट्रोल करण्यासाठी काही पावलं उचलू शकते. पुढच्या बातमीकडे चालूया. Indices and commodities. BSE Sensex या 5 दिवसामध्ये 74,248.22 ला जाऊन संपला. 23 निफ्टी 50 22,530.70 ला जाऊन बंद झाला, जवळपास अर्धा पाऊण टक्क्याच्या आसपास. निफ्टी बँक 48,493, 50,000च्या आसपास जाऊन जवळपास 2 टक्क्याच्या वाढीने या आठवड्यात तो बंद झाला. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस 21,556.65, 1.5 टक्क्याच्या वाढीने तो या आठवड्यात बंद झाला. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसचा निर्देशांक. S&P BSE small cap 40,830.54, 2.5 टक्क्याच्या वाढीने या आठवड्यात बंद झाला. S&P BSE small cap 46,032 अंशांच्या बंद झाला, 4.5 टक्क्याच्या वाढीने बंद झाला. याचा अर्थ स्मॉल अँड मिड कॅपचे शेअर्स परत एकदा रंगात येत आहेत. अनेक साऱ्या शेअरमध्ये मोठ्या प्रमाणावर ग्रोथ दिसून आली या आठवड्यामध्ये. निफ्टी प्रायव्हेट बँक बाजाराचे ग्रोथ करून घेणारे 24,228.25, जवळपास 1.75 टक्क्याच्या आसपासच्या वाढीने तो बंद झाला. निफ्टी PSU index 7,306.35, जवळपास 3.25 टक्क्याच्या वाढीने तो या आठवड्यात बंद झाला. त्याच्यानंतर S&P BSE PSU index 19,034.07, जवळपास 2.5 टक्क्याच्या वाढीने S&P BSE PSU index बंद झाला. S&P BSE 500 32,723.97, 1 टक्क्याच्या वाढीने बंद झाला हा इंडेक्स या आठवड्यात. पुढचा इंडेक्स निफ्टी फार्मा 19,160.75, 1 टक्क्या पॉईंट 0.64 तो बंद झाला. 35,247.90 निफ्टी IT या अंशावर बंद झाला या आठवड्यामध्ये. आणि निफ्टी नेक्स्ट 50 मिड कॅपचे सुरुवातीचे त्याच्यामधले मोठे 62,697.10, 2 टक्क्याच्या वाढीने बंद झाला. निफ्टी IT, Nifty infrastructure 8,361.65, सव्वा पाव टक्क्याच्या पेक्षा थोड्या जास्त वाढीने बंद झाला. 35 बेसिस पॉईंटची घट त्याच्यामध्ये झाली. S&P 500 US markets 5,204.34, जवळपास 1 टक्क्याच्या घटीने तो बंद झाला. 38,904 पॉईंटवर बंद झाला. डाऊ जोन्स इंडस्ट्रियल ॲव्हरेज जवळपास 2 टक्क्याची घट या निर्देशांकात दिसून आली. नॅसडॅक 16,248.52 बंद झाला. 1.25 टक्क्यापेक्षा थोडीशी जास्तची वाढ नॅसडॅक कंपोजिटमध्ये दिसून आली. जर्मन मार्केट्स 18,175.04, 1.75 टक्क्याच्या घटीने बंद झाले. युरोपमध्ये आणि इस्रायलच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर या मार्केटमध्ये ही घट दिसून आली. कॅक फ्रेंच मार्केट्स जवळपास 2 टक्क्याच्या घटीने बंद झाले 8,061.31 मध्ये. त्याचं कारण असं आहे की युरोपमधले बरेच मोठे गुंतवणूकदार हे इस्रायलच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात दिसतात. फुटसी ब्रिटिश मार्केट 7,911.16, पाव टक्क्याच्या घटीने ते बंद झाले ओव्हरऑल.
तेलाचे भाव वाढत होते, त्याचा एक परिणाम दिसला. $1 खरेदी करायला तुम्हाला जवळपास या आठवड्यामध्ये 83 रुपये द्यावे लागत होते. 1 युरो मिळत होता 90 रुपये देऊन. आणि तुम्हाला WTI crude खरेदी करण्यासाठी 86 रुपये द्यावे लागत होते, जवळपास $87 द्यावे लागत होते एक बॅरल ऑइल द्यायला. ब्रेंट क्रूडचा भाव $90च्या वर जाऊन पोहोचला होता आणि हा खरं तर या आठवड्याचा एक मोठा highlight. Henry Hub natural gas, natural गॅसच्या prices देखील 1.75% किंवा 1.90 असा त्याचा एक हायलाइट जाऊन टिकून आला होता $2च्या खूप जवळ. त्याच्यामध्ये जवळपास 3 टक्क्याची वाढ दिसून आली या आठवड्यामध्ये नॅचरल गॅस. आणि सोनं 70,660 रुपये पर 10 ग्रॅम आणि सिल्वर 81,130 रुपये 1 किलो. तर या होत्या या आठवड्याच्या बातम्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.